प्रतिमेच्या स्वरूपात छत्रपती शाहू महाराज, कोल्हापूर संस्थानचे महाराज, राज्यघटनेचे शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, शिक्षण महर्षी, तसेच सावित्रीबाई फुले यांनी आपल्या शिक्षणाची प्रभा वाहली. आपल्या समाजामध्ये ज्यांनी आपल्याला आरक्षणाचं एक संधी दिली, उपलब्ध करून दिली, असे सहकार महर्षी जतीरामजी बर्वे, या सगळ्या प्रतिमेच्या स्वरूपात असलेल्या महामूर्तींना त्रिवार नमन. तसेच मंचावर उपस्थित माननीय श्री सनतजी वाढई सर, कार्याध्यक्ष, महाराष्ट्र परीट धोबी सेवा मंडळ, महाराष्ट्र प्रदेश, तसेच मंचावर उपस्थित दिशाताई गेडाम, सदस्य, अखिल ढिवर समाज विकास समिती भंडारा, मंचावर उपस्थित समितीचे सदस्य प्रकाश भाऊ पचारे, अध्यक्ष म्हणून या कार्यक्रमाला लाभलेले माननीय मधुकरजी बावनुके, अखिल ढिवर समाज विकास समिती सदस्य बावनुके, तसेच समितीचे सदस्य आणि एकलव्य सेना समितीचे मार्गदर्शक सुनीलजी खंगार, या सर्वांना नमस्कार, अभिनंदन. अखिल ढिवर समाज विकास समिती हिची पार्श्वभूमी आणि ही का तयार झाली? जिल्ह्यामध्ये विविध संघटना आहेत, होत्या, आहेत, कार्यरत आहेत, चांगले काम करतात, परंतु ह्या सगळ्या संघटना नोंदणीकृत नव्हत्या आणि आम्हाला आमचा जो अजेंडा आहे, अजेंडा जो आहे की आपला जो समाज आहे हा समाज कोण्या काळी म्हणजे 1936ला हा भंडारा आणि गोंदिया, पूर्वी भंडारा जिल्हाच होता, हा ढिवर हा समाज SC category मध्ये होता, परंतु आपणाला याची जाणीव नव्हती. ही जाणीव कधी झाली तर ज्या वेळा पूर्ण जग हा कुठेतरी थांबलेला होता आणि थांबलेल्या जगामध्ये पूर्ण शून्य झालेली अवस्था होती, सगळे रस्ते शून्य झाले असताना आम्ही म्हणजे या समितीचे अध्यक्ष माननीय मनोजी केवट यांच्या संकल्पनेतून आम्ही प्रत्येक दिवशी प्रत्येक दिवशी एक ऑनलाईन सभा आयोजन करायची. त्या ऑनलाईन सभेच्या संदर्भातच आम्ही एक आरक्षण संवाद हा ग्रुप तयार केला आणि आरक्षण संवाद या ग्रुप मार्फतच आम्ही प्रत्येक दिवशी महाराष्ट्रामध्ये जे उच्च विभूषित विचारवंत जे मान्यवर होते त्यांच्या मदतीने, त्यांच्या सहकार्याने आम्ही प्रत्येक दिवशी एक एक विषय घेऊन त्या विषयावर ते मार्गदर्शन करायचे समाजातील बांधवांना. तेव्हाच डॉक्टर योगेश दुधपचारे सर हे पण त्या मार्गदर्शनामध्ये होते. तेव्हा आम्हाला त्यांची ओळख तेव्हाच झाली आणि चांगल्या पद्धतीने झाली. त्यांनी हा विषय तेव्हा मांडला आणि तेव्हा आम्ही त्यांना सपोर्ट केला की ढिवर समाज हा भंडारा जिल्ह्यामधील ढिवर समाज हा कोण्या काळी म्हणजे 1936ला हा SC समूहामध्ये होता. याचं सगळं सॉफ्ट कॉपी, सॉफ्ट डाटा त्यांनी आम्हाला उपलब्ध करून दिला. ती तारीख होती 22 जून 2021. हे 2021 तारीख हा कोरोना काळ होता, म्हणजे जग जिथे थांबला होता तिथं आमची क्रांतीची सुरुवात झाली असे म्हणावं लागेल. आणि तेव्हा आम्ही सुरुवात केली. त्यांनी आम्हाला जेव्हा आणून दिला हा डाटा, सॉफ्ट कॉपी आणून दिला, तेव्हा कळला आम्हाला की खरंच आपला समाज हा SC कॅटेगरीमध्ये होता. मग मित्र हो, विचार करा, 1936 ते 1950 पर्यंत आपला हा समाज SC कॅटेगरीमध्ये होता आणि 1950, 10 ऑगस्ट 1950ला आपल्या समाजाला त्या कॅटेगरीच्या यादीमधून काढून टाकलं. कारण काहीही माहिती नाही अजूनपर्यंत. समितीने खूप अभ्यास केला परंतु कारण कळलेलं नाही, अजूनपर्यंत स्पष्ट कारण कळलेलं नाही ज्याच्यामुळे आपल्या समाजाला त्या यादीमधून काढून टाकलं. जेव्हा त्यांनी सांगितलं, आमची तळपायाची पायाखालची माती सरकल्यासारखी झाली. वाटायला लागलं की जर आपला समाज हा 1950 पासून आतापर्यंत जर SC कॅटेगरीमध्ये असता तर विचार करा बंधूंनो की आता आपली अवस्था कशी असती. ही दारिद्र्यात फिकट पडलेली जी समाज व्यवस्था आहे ना, ती कुठेतरी वेगळी असती, त्याच्यात एक वेगळा विकास, वेगळा प्रवाह निर्माण झाला असता. पण 75 वर्ष असं थांबल्यामुळे, विकास थांबल्यामुळे, त्या कॅटेगरीमधून काढल्यामुळे आपला समाज आजही जिथल्या तिथेच आहे. मग मित्र हो, विचार करा, जर आपला समाज किंवा मी हे म्हणेन, जर आपल्या आजोबा पंजोबाच्या काळामधली एखादा जमिनीचा तुकडा, एखादा भूखंड, जर 2-3 एकरचा भूखंड एखाद्या आपल्या आजोबाच्या पंजोबाच्या नावाने रजिस्टर असलेला भूखंड जर एखाद्या पाटलाने किंवा एखाद्या वेगळ्या व्यक्तीने जर आपल्या कब्जात केला असेल, आजोबा पंजोबाच्या काळातली जी वस्तू आहे ती त्यांनी जर आपल्या कब्जात केला असेल, परंतु काही काळानंतर 70-75 वर्षानंतर आपल्या लक्षात आलं, आपल्याला एखादा सातबारा मिळाला त्या काळातला की ती जमीन जी आजोबा पंजोबाच्या काळातली होती ती आपली होती, तर आपण गप्प बसणार काय?
विचार करा, गप्प बसणार नाही, मुळीच गप्प बसणार नाही. जो गप्प बसेल तो अपायच असेल, मुख असेल, आंधळा बहिरा असेल. परंतु आपण आंधळे बहिरे नाही, मुखे नाही, अपायच नाहीच नाही. मग आपण पेटून का उठायचं नाही? जेव्हा आपल्याला 1950च्या यादीमधून काढून टाकलं तेव्हा आपण पेटून का उठायचं नाही? पेटून उठण्याची क्षमता या भंडारा जिल्ह्यातील काही सामाजिक कार्यकर्त्यांनी दाखवली. ही दाखवल्यानंतरच मग सर्व मंडळींनी ही जी समिती स्थापन केली, कारण की या समितीने नोंदणीकृत समिती असायला पाहिजे होती, त्याच्यामुळे आम्ही ही समिती स्थापन केली. 22 जून स्थापना आहे, 22 जून 2021ला ही स्थापन केली. कारण की या स्थापनेमुळे नोंदणीकृत समितीच्या या रजिस्टर नंबरमुळे आम्हाला पत्रव्यवहार करायचा होता. मग आम्ही पत्रव्यवहार हे नोंदणी स्थापन केली, समिती स्थापन केली. ही रजिस्टर समिती आहे आणि या समितीमार्फतच मग आम्ही एक जिल्ह्याचा, दोन्ही जिल्ह्याचा अभ्यास करण्याचं ठरवलं. समितीने जिल्ह्याचा अभ्यास करायचं ठरवलं. प्रथम आम्ही देवरी येथील काही गावांमध्ये भेटी दिल्या. तिथं डुक्कर पाळणाऱ्या पालकांना आम्ही भेटी दिल्या, तिथल्या सगळ्या खुड्या बघितल्या, तिथल्या डुक्कर पाळणाऱ्या व्यक्तींच्या भेटी घेऊन त्यांच्या नोंदणी केल्या, व्हिडिओ बनवल्या. त्याच्यानंतर पारशिवनी, नागपूर जिल्ह्यात असला तरी तिथे सुद्धा पारशिवनीमध्ये आम्ही भेटी दिल्या. त्यामध्ये प्राध्यापक जनार्दनजी खेडकर सर होते. कृपया जनार्दनजी खेडकर सर आपण मंचावर यावं. सर या या. सरांसोबत आम्ही पारशिवनी जिल्ह्यातील पारशिवनी तालुक्यामध्ये भेटी दिल्या. तिथे आम्हाला लक्षात आलं का ती डुक्कर पालनाचे व्यवसायी आताही आहेत, हयात आहेत, त्यांच्या आम्ही भेटी घेतल्या. हा कार्यकाळ चाललं जवळपास ऑगस्ट 2021 या काळामध्ये आम्ही हा सर्व सर्वे केला. मार्च 2022 पर्यंत आमच्या समितीने जो डॉक्युमेंट साहेबांनी पुरवला होता, डॉक्टर योगेश दुधपचारे सरांनी जो डॉक्युमेंट्स आम्हाला पुरवला होता तो हार्ड कॉपीमध्ये होता. त्याचा इतंभूत अभ्यास करून आमच्या समितीतील गुगल बाबा म्हणतो आम्ही त्याला, आमचे माननीय सेक्रेटरी साहेबांनी अभ्यास करून अहोरात्र त्यांच्या सोबतीला मनोजजी केवट सर अध्यक्ष आणि आम्ही सोबत होतो त्यांच्या, सर्व अभ्यास करून आम्ही तो प्रस्ताव 2 ते 10 पानाचा प्रस्ताव तयार केला. तो प्रस्ताव तयार केल्यानंतर 4 एप्रिल 2005ला, सॉरी 4 एप्रिल 2022ला महाराष्ट्र राज्य अनुसूचित जाती जमाती आयोग मुंबई इथे तो सादर केला. तसेच 17 मे 2022ला अध्यक्ष राष्ट्रीय अनुसूचित जाती आयोग नई दिल्ली, तसेच महाराष्ट्र महारजिस्ट्रार कार्यालय सामाजिक अध्ययन प्रभाग भारत सरकार गृह मंत्रालय नवी दिल्ली या ठिकाणी तो प्रस्ताव सादर केले. त्याच्यानंतर 18 ऑगस्ट 2022 रोजी महारजिस्ट्रार कार्यालय यांनी सामाजिक न्याय व अधिकारिता मंत्रालय नवी दिल्ली या सचिवांना मूळ प्रस्ताव पुढील कार्यवाहीसाठी पाठवले.
त्याच्यानंतर 30 ऑगस्ट रोजी सामाजिक न्याय एवं अधिकारिता मंत्रालय, नवी दिल्ली यांनी सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग, मंत्रालय, मुंबई यांना थेट सूचना देऊन आमच्या प्रस्तावावर कार्यवाही करण्यासाठी सूचित केले. त्याचंच फलित म्हणून जानेवारी 2025ला माननीय प्राध्यापक बनसोडे सर यांनी जिल्ह्यांना भेट दिली, आमच्या समितीला भेट दिली आणि या जिल्ह्यांचा संशोधन करायचं आहे, अभ्यास करायचा आहे, यासाठी त्यांनी प्रथम भेट दिली जानेवारी 2025ला. त्याच्यानंतर ते एकटेच होते त्यावेळेस. 17 फेब्रुवारी 2025ला त्यांची टीम आली आणि त्या टीमने 17, 18 आणि 19 फेब्रुवारी 2025ला दोन्ही जिल्ह्याचा एक अभ्यास करून, सर्वे करून 400 भंडारा जिल्ह्यातील कुटुंबाचा सर्वे केला आणि 400 गोंदिया जिल्ह्यातील कुटुंबाचा सर्वे केला. त्यानंतर याच कालावधीमध्ये ऑक्टोबर 2022 मध्ये राज्य अनुसूचित जाती जमाती आयोग भंडारा गोंदिया हे दौऱ्यावर असताना त्यांनाही हे आपल्या समाजाचा प्रस्ताव जो आहे तो आम्ही त्यांना सादर केला, त्यांना ती माहिती दिली. आम्ही सांगितलं की हा समाज आताही 75 वर्षापर्यंत जिथला तिथेच आहे. हा प्रस्ताव त्यांनी स्वीकारला, त्यांनी अभ्यास करायला निश्चित केला. अशा प्रकारे आमच्या समाजाने आमच्या समाजाबद्दल जे अखिल ढिवर समाज विकास समिती आहे यांनी एक ठसा निर्माण केला की नाही, आपल्याला जे करायचं आहे ते अशा प्रकारे त्यांनी वाटचाल सुरू केली आणि अशा प्रकारे अखिल ढिवर समाज विकास समितीच्या माध्यमाने गोखले इन्स्टिट्यूटने म्हणजे जे बार्टीने त्यांना संदेश दिला होता, त्यांनी गोखले इन्स्टिट्यूटचे प्राध्यापक माननीय बनसोडे सर यांनी 800 कुटुंबाचा अभ्यास केल्यानंतर सर्व प्रस्ताव आज ते त्यांच्यासोबत आहेत, ते तयार करायचे आहेत. त्यांनी अंतिम प्रस्ताव तयार केलेला आहे. ह्या तयार केलेल्या स्वरूपातच, अंतिम प्रस्तावातच त्यांनी आम्हाला परत 3 नोव्हेंबर 2025ला म्हणजे आता नोव्हेंबर महिन्यामध्ये आम्हाला नागपूरला बोलवलं होता. त्यांना एक काहीतरी त्यांचं काम होता, त्या कामासंदर्भात ते तिथे आले होते नागपूरला, परंतु आम्हाला काहीतरी त्यांना अडचणी होत्या म्हणून आम्हाला समितीच्या पदाधिकाऱ्यांना तिथं बोलावलं. बोलावून आम्ही तिथं ते गेलो. आम्ही भंडारा गोंदियाचे माननीय दिशाताई पण तिथे आल्या होत्या, मनोजजी मेश्राम पण होते, आमचे पदाधिकारी होते भंडारा जिल्ह्याचे. आम्ही सोबत गेलो आणि भेटलो त्यांना. त्यांच्या काही कुऱ्या होत्या, त्या कुऱ्या पण तिथे पूर्ण झाल्या. खूप ते प्रसन्न झाले, सर्व गोष्टीमध्ये ते पॉझिटिव्ह आहेत. आमचा समाज कसा विखुरला आहे त्यांना सगळं कारण कळलेलं आहे, कारण की त्यांना 800 कुटुंबाचा अभ्यास केल्यामुळे जे आमच्यावर अन्याय झाला आहे तो अन्याय त्यांच्या लक्षात आला आहे. खरंच या समाजावर अन्याय झाला आहे, यांना कुठेतरी पॉझिटिव्ह आपल्याला नोटीस करून राज्य सरकारला पाठवायला पाहिजे असं त्यांना आम्हाला ग्वाही दिलं. काही क्षणातच ते आमच्याशी जुळणार आहेत, तेव्हा आपणही त्यांना ऐकून घ्याल, ही संधी आपल्याला सर्वांना लाभणार आहे. बस एवढं बोलून मी माझं प्रास्ताविक संपवतो. जय हिंद, जय भारत.
धन्यवाद मानकर सर. आत्ताच त्यांनी आपल्यासमोर समिती का स्थापन झाली आणि समितीचा या 2021 पासूनचा जो प्रवास आहे आरक्षणाचा, तो इथपर्यंत कसा अविरतपणे चालू आहे आणि त्याच्यासाठी काय काय करावं लागलं, काय काय गोष्टी घडल्या, याचं थोडक्यात इतिवृत्त त्यांनी आपणासमोर मांडलेलं आहे. पुन्हा एकदा मनपूर्वक धन्यवाद. घाम गाळून मेहनत करा, घाम गाळून मेहनत करा, स्वप्नांसाठी झगडा करा, दगडातून पाणी काढा, दगडातून पाणी काढा, जिद्दीने पुढे चला, रात्र कितीही काळी असली, रात्र कितीही काळी असली तरी सूर्य नक्की उगवतो सकाळी. धैर्य राखून लढा शेवटपर्यंत, धैर्य राखून लढा शेवटपर्यंत, यश तुमचेच होईल निश्चित, यश तुमचेच होईल निश्चित, अशी आपण आशा ठेवूया. आणि मंचावर नुकतंच आगमन झालेले आमचे मार्गदर्शक सन्माननीय जनार्दनजी खेडकर साहेब यांचे स्वागत करण्यासाठी मी आमंत्रित करतो आमचे भासे सन्माननीय विजयजी चाचेरे गोरेगाव यांना विनंती करतो की त्यांनी त्यांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत करावं. पहिल्यांदाच ते या मीटिंगला उपस्थित झालेले आहेत. गोरेगावचे प्रतिनिधी शिक्षक आहेत, शिक्षक संघटनांमध्ये त्यांचा दांडगा अनुभव आहे. आम्हाला आशा आहे की आमच्या या आरक्षण लढ्यामध्ये आपलं सुद्धा योगदान या ठिकाणी राहील. ज्या गोखले समिती पुणे यांच्या माध्यमातून आपल्या भंडारा आणि गोंदिया जिल्ह्यातील 15ही तालुक्यातील समाज बांधवांचं प्रायोगिक सर्वेक्षण करण्यात आलेलं आहे. त्यांचा अहवाल अंतिम टप्प्यात आहे, तो 1-1.5 महिन्यात कदाचित सादर होईल. आजच्या मीटिंगमध्ये अध्यक्ष सांगतील. तर त्यांचे जे प्रमुख आहेत अध्यक्ष सन्माननीय बनसोडे साहेब, हे बरोबर 12 वाजता आपल्यासोबत ऑनलाईन हितगुज करणार आहेत आणि त्याची संपूर्ण सोय आपले अध्यक्ष सन्माननीय मनोज भाऊ केवट यांनी केलेली आहे. मंचावरून अवघ्या 5 मिनिटात ते आपल्याशी संवाद साधणार आहेत आणि त्या संवादामधून काय काय गोष्टी ते आपल्याला सांगणार आहेत, कोणकोणत्या गोष्टींची काळजी घ्यायची आहे, कशा पद्धतीचा आपल्या सर्वेक्षणाचा अनुभव आलेले आहेत. 3 ते 4 वेळा ते आपल्या जिल्ह्यात येऊन वेगवेगळ्या ठिकाणी त्यांनी सॅम्पल घेऊन त्यांची जी प्रश्नावली होती समितीची, त्या प्रश्नावलीच्या माध्यमातून आपल्या समाजाचा आर्थिक, सामाजिक, शैक्षणिक आणि वेगवेगळ्या बहुअंगी आयामानं त्यांनी आपल्या समाजाचं सर्वेक्षण केलेलं आहे आणि त्या सर्वेक्षणाच्या अनुषंगाने आणि आरक्षणाच्या या लढाईच्या अनुषंगाने ते आपल्यासोबत हितगुज साधणार आहेत.
Kewat sir.
Hello hello.
यानंतरची धुरा सन्माननीय मनोजजी केवट सर सांभाळतील अशी मी त्यांना विनंती करतो. जे समाज बांधव या हॉलच्या बाहेर असतील त्यांना विनंती आहे की त्यांनी या हॉलमध्ये येऊन बसावं आणि या ऑनलाईन मार्गदर्शनाचा लाभ घ्यावा.
हॅलो. एक सर्वांना की कोण बनसोडे म्हणून आपला सर्वांना एक प्रश्न पडलेला असेल.